SPEED NEWS BHARATच्या सर्व दर्शकांचं स्वागत आहे. अंबरनाथ पश्चिम मधून मी साबीर शेख बोलतोय. अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी परत एक मोठी कारवाई केलेली आहे. गोमांस विक्रेत्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काही 13 लोकांची संख्या आहे आणि आपण बघू शकता की 13ही लोकांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि त्यांना पकडून माननीय कोर्टामध्ये हजर करून त्यांना 1 तारखेपर्यंत त्यांची पीसी वाढवलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही मांस आढळून आलेलं आहे, ते आता लॅबमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. आपण जे गुन्हे प्रकटीकरणाचे जे वरिष्ठ निरीक्षक आहेत किशोर शिंदे सर यांनी त्याच्यावर आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण बघू शकता त्यांच्यावर आणि बाकीची लोक आता सध्या कस्टडीमध्ये आहे आणि विचारपूस चालू आहे. तर ही घटना याच्या पहिले 2 ते 2.5 महिन्यापूर्वी घटना झालेली, ऑलरेडी याच्यावर गुन्हेही दाखल झालेले आहे. परत ही घटना घडली आहे, ही रेड परत झालेली आहे. तर ही घटना होऊ नये म्हणून याच्यावर काय प्रतिबंध करता येईल यावर ते विचार करत आहे आणि त्या बाबतीतच मी त्यांच्याशी स्वतःही बोललो आणि त्यांनी त्याच्यावर मला प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण ती प्रतिक्रिया बघू शकता. SPEED NEWS BHARAT, अंबरनाथ पश्चिम, साबीर शेख.
दिनांक 28/5/25 रोजी सकाळी आम्हाला बातमीदारांनी माहिती दिली की उलनचाल परिसरामध्ये काही दुकानामध्ये गोमांस असं मिक्स केलेलं गोमांस विक्री केले जाते. त्या अनुषंगाने माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अमरावती विभाग यांचे आदेश घेऊन मी व माझे डीबीचे अधिकारी व इतर कर्मचारी, बाहेरील कर्मचारी यांचा स्टाफ घेऊन उलनचाल परिसरामध्ये गेलो. 2-2.5 महिन्यापूर्वी ज्या ठिकाणी कारवाई झाली ते या ठिकाणी जे 9 दुकान होते, सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता व तेथे आतमध्ये जे काम करणारे, विक्री करणारे आहेत त्यांना त्या मांसाबद्दल विचारलं असता तर हे पशुचं मांस आहे आणि ते मिक्स आहे. तर त्याबद्दल अधिक ते माहिती देऊ शकले नाही, परंतु आपण खात्री करण्यासाठी पशु विभागाचे डॉक्टर माननीय श्री दाते मॅडम यांना बोलवून आपण ते मांस फॉरेन्सिक लॅब करता एका डब्यामध्ये पंचनामा करून काढून घेतलेला आहे. आणि त्यांना जे काम करण्याला विचारलं असतं त्यांनी की बाबा आमच्याकडे काय अधिकृत याच्या विक्रीबाबत आमच्याकडे काय नाही. त्यांचे काही आपण पावत्या चेक केल्या, त्या पावत्यामध्ये त्यांची काही नावं नव्हती. ते उगाच इकडे तिकडे जर दुसऱ्याचं नाव सांगून करत होते, याचा अर्थ त्यांना कोणताही विक्रीचा अधिकार नव्हता व ते मांस कोणतं आहे हे त्या प्राणी कायद्यान्वये, पशु कायद्यान्वये त्यांच्यावर बर्डन आहे. या अनुषंगाने आपण कारवाई करून सगळं ताब्यात घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मान्य कोर्टाची परवानगी घेऊन पशु अधिकारी व अंबरनाथ परिषदचे स्वच्छता निरीक्षक यांच्या आधिपत्याखाली एक टीम जमवून मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन डम्पिंग ग्राउंडला जाऊन सदर जे मांस आहे त्यांचं विल्हेवाट लावण्यात आली आहे. याच्यामध्ये एकूण 13 आरोपी आहेत. त्यामधले 7 आरोपी आपल्या ताब्यात आहे, त्यांना अटक केली. त्यांना आज रोजी माननीय कोर्टामध्ये रिमांडखाली कामी हजर केलेलं आहे. तसे याच्यामध्ये टोटल 1450 किलो मांस हे आम्ही जे विल्हेवाट लावली ते 1450 किलो होतं. आणि याच्यामध्ये अजून त्यांनी कुठून काय ते मांस आणलंय, कसं आणलंय याचा तपास चालू आहे.
आणि साहेब, यांच्यावर काय पूर्वीचे काही गुन्हे वगैरे दाखल आहेत का मासाशी संबंधित?
हा, यांच्यावर काही लोकांना गुन्हे आहेत, त्यांच्यावर आपण जी प्रतिबंधक कारवाई केलेली आहे व आताही करत आहोत.
म्हणजे आता त्यांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे?
अगदी बरोबर आहे. त्यांची पोलीस कस्टडीला ते गेलेले आहेत कोर्टामध्ये. आताच आपल्याला कळेल थोड्या वेळाने.
अच्छा, आता आता कोर्टामध्ये घेऊन गेले त्यांना?
कोर्टामध्ये घेऊन गेलेले आहेत.
ओके.
नाईटवाल्यांना कामाला ठेवा तुम्ही. आज नाही आला भेटलं ना तर तुम्हाला खबर येईल.
ते गाडीवर आलेले का?
8:30 पर्यंत.
नाही पण लवकर.
जब तक बंद हुआ है तब तो अभी बंद नहीं रहा।
SPEED NEWS BHARAT.